नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण हो, येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी सुखाचा समृद्धीचा जावो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला काही सेवा करायच्या आहेत, आपल्या गुरूंच्या सेवा करायच्या आहेत, ते आज आपण पाहत आहोत. 11 जुलै ते 21 जुलैपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. 21 जुलै दिवशी गुरुपौर्णिमा आहे. आपल्या प्रत्येक इच्छा स्वामी पूर्ण करणार आहे, त्यासाठी आपल्याला स्वामींची सेवा करायची आहेत. मग आपल्या हातून कशीही सेवा घडू द्या, स्वामी स्वीकारणार आहेत. कारण आपण फक्त प्रयत्न करायचे आहेत. स्वामींना दिसणार आहेत की आपलं बाळ आपल्यासाठी काय करत आहे किंवा आपल्या सेवेसाठी धडपडत आहे. ही आपली तुटकी मुटकी कशीही सेवा असू द्या, स्वामी आपल्याकडनं करून घेणार आहेत. त्यासाठी आपण प्रयत्न करायचे आहेत. असं म्हणतात, जेवढी तुम्ही सेवा कराल, कशीही सेवा असू द्या, फक्त स्वामीपर्यंत पोचली पाहिजे आणि प्रत्येक इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. कारण आपण स्वच्छ मनाने सेवा करत आहोत किंवा मनापासून सेवा करत आहोत. फक्त हे स्वामींना पाहिजे असतं. तुम्ही किती सेवा करता, किती तुम्ही काटक्षानं सेवा करता किंवा तुम्ही किती काही करा, पण तुम्ही जर मनापासून सेवा केली आणि मन तुमचं स्वच्छ असेल तर आपण स्वामीपर्यंत पोहोचत असतो. एकदा का आपण स्वामींवर सगळं सोपवलं तर आपण काही कशाचीही चिंता करायची गरज नाही, कारण सर्व काही स्वामी पाहत असतात. त्याच्यामुळे फक्त आपण निश्चिंत राहायचं आहे आणि सगळं काही आहे, आपले प्रॉब्लेम्स असू द्या किंवा आपल्या इच्छा असू द्या, स्वामींवर सोडायच्या आहेत. कारण स्वामींना सांगायची गरज नाही, स्वामी सर्व काही जाणत असतात. तर आपल्याला दिवसात जेवढे वेळा घडल तेवढे तुम्हाला स्वामींचा मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप करायचा आहे. मग तुम्ही कुठं असू द्या किंवा काही करत असू द्या, तुम्ही जप करत राहायचं आहे किंवा तुम्ही देवापुढे बसून 11 माळी जप करायचा आहे. असं म्हणतात 6 लाख जप झाला आपल्या घरच्यांनी सगळ्यांनी मिळून जर 6 लाख जप केला तर आपलं आयुष्य बदलतं पूर्णपणे, आपल्या प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. आणि 6 लाख जपानंतर प्रचिती होते, अनुभव येतो आणि आपल्या चेहऱ्यावर वेगळंच तेज येतं आणि प्रत्येक इच्छा पूर्ण होतात. आणि जे काही आपण इच्छा आहेत किंवा जे काही संकट आहे ते आपल्या अगोदर स्वामी झेलतात आणि आपल्याला त्या आपल्या नशिबातले जी काही अडचणी आहे ते स्वामी आपल्याला आधी संदेश पाठवतात किंवा स्वामी आपल्याला त्याचे संदेश देतात की ही ही घटना अशी घडणार आहे. तर आपल्याला असे साक्षात्कार भेटतात की अशी घटना आहे, ते आपण अगोदरच सावध झालं पाहिजे. अशा काही घटना आहेत ते स्वामी आपल्याला आधीच कळवतात असं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्ही दररोज जमल एवढा जप करायचा आहे. घरच्यांनी सगळ्यांनी मिळून करा किंवा एकाने तुम्ही कोणी जप करता असाल तर कमीत कमी 11 माळी तरी तुम्ही जप करू शकता.
जास्तीत जास्त जप करायचा आहे. तर हा जप करत असताना तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, देवासमोर अग्नी प्रज्वलित करायची आहे, तर तेव्हाच तुम्ही जप करायला सुरुवात करायचं आहे. असं म्हणतात, ज्यावेळेस आपण कोणतीही सेवा करत असू त्या सेवेला अग्निसाक्षी असते, त्यासाठी तुम्ही ही सेवा करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र तुम्ही देवासमोर बसून म्हणा किंवा तुम्ही श्रवण करा, मोबाईलवरती तुम्ही लावा. असं तुम्ही सकाळ सकाळ तर कोणतेही मंत्र किंवा काही लावलं तरी प्रत्येकाच्या कानावर पडतात आणि घरातील वातावरणही प्रसन्न होतं. त्यासाठी तुम्ही श्रवण करू शकता किंवा तुम्ही बोलू शकता. मग तारक मंत्राचं पाणी कसं करायचं, तर तुम्ही एक ग्लास घ्यायचा आहे किंवा एक कलश घ्यायचा आहे, त्याच्यावरती हात ठेवायचा आहे आणि अगरबत्ती लावायची आहे. दिवा तुपाचा असो किंवा तेलाचा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे. त्याच्यानंतर त्या ग्लासावरती तुम्ही हात ठेवायचा आहे आणि हात ठेवल्यानंतर 11 वेळा तारक मंत्र बोलायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र म्हणल्यानंतर नमस्कार करायचा आहे स्वामींना आणि ते पाणी जे आहे ते सगळ्यांनी घरातले जे आहे त्यांनी ग्रहण करायचं आहे. आणि जे धूप लावलेला आहे तुम्ही त्याचा ते अंगारा पडलेला आहे तेही सर्वांनी कपाळावरती लावायचं आहे. जी आपण काही तारक मंत्र बोललेलं आहे ते पाण्यामध्ये उतरत असतं आणि जे काही तुम्ही ते धूप लावलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा जात असतं. त्यासाठी तुम्ही जे धूप पडलेलं आहे त्याचा अंगारा आणि जी पाणी आहे तारक मंत्राचं ते पाणी तुम्हाला सगळ्यांना घरातल्यांना ग्रहण करायला द्यायचं आहे. ह्याच्यामध्ये खूप म्हणजे खूप ताकद आहे. तुमच्या पाठीमागे काही असू द्या किंवा काही वाईट शक्ती आहे ते त्याच्यानं दूर होणार आहे. तुम्ही असे अनुभव तुम्ही घ्या या तारक मंत्राचा पाण्याचा, तुम्ही हे करू शकता, पण तुम्हाला देवासमोर बसूनच करायचं आहे. मग तुम्ही आता 21 जुलैपर्यंत तुम्ही दररोज 11 वेळा तारक मंत्र बोलू शकता किंवा तुम्ही एक वेळा तारक मंत्र बोलू शकता. आपल्या गुरूंना कसंही आपण प्रसन्न करू शकतो. असं असतं, आपली आई का होईना आपल्या मुलांवर फक्त थोड्यापुरतं रागवते आणि नंतर लगेच त्यांची माया करते. तसंच स्वामींचं सुद्धा आहे. जी काही आपल्या हातून सेवा होत आहे ते आपली आई आपल्याला कधीही रागवणार नाही. आपल्या हातून जी सेवा घडत आहे ती स्वीकारणार आहे. आपल्याला फक्त काही गोष्टी अशा असतात की आपल्याला मिळण्यासाठी आपण धडपडत असतो ना, आपण हट्ट करत असतो आपल्या आईकडे की मला हेच वस्तू पाहिजे, तर आपली आई कधी कधी हट्ट पुरवत असते, कधी कधी नसते. तसंही आपल्या स्वामी माऊलीचं तसंच आहे की तुम्ही कधी हट्ट करत असाल आणि ती गोष्ट आपल्यासाठी चांगली नसेल तर आपली आईही आपल्याला देत नाही. तसंच आहे की जी आपल्यासाठी गोष्ट कुठली योग्य नाही ती आपली आई आपल्याला, स्वामी आई आपल्याला देणार नाही, किंवा जी गोष्ट आपल्याला पाहिजे ती वेळ आल्यानंतरच आपल्याला भेटणार आहे. असं सगळं आहे. त्याच्यामुळे आपण ही सेवा करत राहायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी सेवा म्हणजे तुम्ही स्वामी समर्थ सारामृतामधला तुम्ही दररोज 3 अध्याय पठण करायचे आहेत किंवा तुम्ही 21 दररोज अध्याय पठण केले एका बैठकीत तरीही चालणार आहे. तुम्ही 21 अध्याय एका बैठकीत नाही झाले तरीही तुम्ही 3 अध्याय एका बैठकीत करायचे आहेत. मग त्यासाठी तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. स्वामींना तुम्ही संकल्प करू शकता किंवा संकल्प नाही केला तरी मनापासून स्वामींना बोला, मी असाच तुमची सेवा करत आहे, स्वामी माझ्या हातून करून घ्या आणि तुम्ही काही संकट येऊ देऊ नका आणि व्यवस्थितपणे करून घ्या आणि माझी जी काही इच्छा आहे, मी ज्याच्यासाठी मी करत आहे ती इच्छा माझी पूर्ण करा. तुम्हाला असं बोलायचं आहे. आणि तुम्ही दररोज 3 अध्याय तुम्ही संकल्प न करता केले तरी चालेल. तुम्ही 21 तारखेपर्यंत तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत 21 अध्याय करायचे आहेत. अशा सेवा आहेत किंवा तुम्हाला जमल अशा तुम्ही सेवा करू शकता किंवा असं बंधन नाही की तुम्ही ही सेवा केली पाहिजे किंवा एवढीच केली पाहिजे असं काय. तुम्ही फक्त 12 ते 12:30च्या दरम्यान कोणतीही सेवा करायची नाहीत असं म्हणतात. दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते 12 12:30. या वेळेमध्ये दत्तगुरू भिक्षा मागत असतात, त्या वेळेत तुम्ही सेवा करून काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही या वेळेत सेवा करायच्या नाही. तुम्ही इतर वेळी कोणतीही सेवा करू शकता. फक्त 12 12:30च्या दरम्यान तुम्ही कोणतीही सेवा करू नका. हे देवापर्यंत पोचणार नाही किंवा स्वामीपर्यंत पोचणार नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही सेवा केल्या तर तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होणार आहे. श्री स्वामी समर्थ.